पैठण तालुक्यातील बिडकीन या ठिकाणी मागील काही वर्षांपासून आदिवासी समाजात धनगर समाज उच्च न्यायालयाने वेळोवेळी धनगर समाजाची याचिका फेटाळून आणि धनगर समाजाचा आदिवासी समाजात कसलाही संबंध नसताना फक्त राजकीय दबाव आणि सरकारवर दबाव आणून घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहेत. न्यायालयाने त्यांची याचिका फेटाळली असून देखील धनगर समाज आदिवासीमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहे. न्यायालयाने सांगितले की आदिवासी आरक्षण संदर्भात GR काढण्याचा अधिकार कोणालाही नाही, तरी MAHARASHTRAत सरकार स्वतः GR काढून आदिवासींची फसवणूक करून आदिवासींच्या अधिकाराशी खेळत आहे. तसेच धनगर समाजाला आदिवासी समाजातून आरक्षण देण्यास विरोध असल्याने पैठण तालुक्यातील बिडकीन येथील निलजगाव फाटा या ठिकाणी एकलव्य भिल्ल समाज संघटनेच्या संस्थापिका अध्यक्षिका सुमित्रा दशरथ पवार यांच्या आदेशानुसार MAHARASHTRA प्रसिद्ध प्रमुख संदीप गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली निलजगाव फाटा या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलनकर्त्यांनी शासनाच्या विरोधात घोषणा देऊन निषेध दर्शवला आहे. प्रतिनिधी अलीम शेख, NTV news Marathi, Bidkin, Chhatrapati Sambhajinagar.